अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमच्या आर्थिक समस्या संपवायच्या असतील तर दत्तगुरूंच्या या मार्गाने तुम्ही नक्कीच चाला. हा मार्ग तुम्हाला तुमच्या आर्थिक समस्या सोडवण्यासाठी नक्कीच प्रयत्न करतील. आपल्या जीवनात पैसा आणि समृद्धी यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. सुखी, समाधानी आणि आनंदी जीवन जगण्यासाठी आर्थिक स्थिरता आवश्यक आहे. पण काही वेळा खूप मेहनत करूनही पैसा टिकत नाहीत. संकट येतात आणि परिस्थिती अधिक कठीण होऊन जाते. अशा वेळी अनेकजण निराश होतात, तर त्यातलेच काही लोक नशिबाला दोष देतात. मात्र दत्तगुरूच्या मार्गावर चालणाऱ्या भक्तांना हे चांगलंच माहीत असतं की आर्थिक समस्या केवळ बाह्य परिस्थितीवर अवलंबून नसून त्यामागे आपल्या कर्माचा, श्रद्धेचा आणि योग्य मार्गाने केलेल्या प्रयत्नाचा मोठा संबंध नक्कीच असतो. दत्तगुरू हे त्रिगुणात्मक शक्तीचे स्वरूप आहेत. ब्रह्मा, विष्णू आणि महेश. ते फक्त आध्यात्मिक वाटचालीसाठी नाही, तर भक्ताच्या लौकिक जीवनातील प्रत्येक संकटातून मार्ग काढण्यासाठी सुद्धा सहाय्य हे करत असतात. दत्तगुरूच्या कृपेनं हजारो भक्ताची आर्थिक संकट दूर झाली आहेत. पण ही कृपा मिळवण्यासाठी श्रद्धा, संयम आणि योग्य कृती सुद्धा आवश्यक असते. जर तुम्हीही आर्थिक संकटात असाल, पैसा येऊनही टिकत नसेल किंवा सतत अडथळे येत असतील, तर दत्तगुरूच्या शिकवणीतून काही गोष्टी आपल्या जीवनात आणणं खूप गरजेचं आहे. तर पहिली गोष्ट म्हणजे दत्तगुरूवर तुम्ही अखंड श्रद्धा ठेवा आणि नकारात्मक विचारापासून दूर राहा. संकट आलं की मन निराश होऊ लागतं. मी कितीही प्रयत्न केले तरी काहीच होत नाही असं सतत वाटू लागतं. पण दत्तगुरूच्या मार्गातील पहिलं तत्त्व म्हणजे काय, तर श्रद्धा आणि सबुरी. याचा अर्थ जर तुम्ही त्यांच्यावर दृढ विश्वास ठेवलात आणि संयम बाळगलात तर दत्तगुरू तुमच्या प्रयत्नाला नक्कीच यश देतील. अनेक भक्तांनी हे अनुभवलं आहे की ज्या क्षणी त्यांनी शंकेला जागा दिली त्या क्षणी समस्या अधिक वाढल्या. म्हणूनच आर्थिक संकटामध्ये आत्मविश्वास ठेवा आणि दत्तगुरूवर पूर्ण श्रद्धा तुम्ही नक्कीच ठेवा. नकारात्मक विचार हे आपल्या कर्मावर परिणाम करतात. जर तुमच्या मनात नेहमीच दारिद्र्याची भावना असेल तर तेच तुमच्या आयुष्यात आकर्षित होईल. म्हणून मनात सतत समृद्धीचा विचार ठेवा आणि स्वतःला सांगत राहा की दत्तगुरूंची माझ्यावर कृपा आहे, माझे प्रयत्न यशस्वी होतील हे मनापासून म्हणा. कारण शब्दामध्ये असलेली ऊर्जा तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदलही घडवून आणते. ज्या घरात दत्तगुरूचं स्मरण असतं तिथं लक्ष्मी नेहमी टिकलेली असते. दत्तगुरू हे विष्णू स्वरूप असल्याने ते महालक्ष्मीच्या जवळचे आहेत, किंबहुना तेच महालक्ष्मी स्वरूप आहेत. ज्यांच्या चरणी महालक्ष्मी नित्य वास करते त्या घरात दत्तगुरूंची पूजा, मंत्रजप आणि नामस्मरण केलं जातं. त्या घरात देवी लक्ष्मी स्थिरावते असं सांगितलं जातं.
पैसा मिळवणं आणि तो टिकवणं यामध्ये फरक आहे. अनेकांना पैसे मिळतात, पण अनावश्यक खर्च, व्यसने, कर्जबाजारीपणा यामुळे तो पैसा जातो. जर तुम्हाला आर्थिक स्थैर्य हवं असेल तर दररोज आणि नित्य दत्तगुरूंचे नामस्मरण करायला तुम्ही नक्कीच शिका. त्यांचं नामस्मरण केल्यानं तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल आणि नकारात्मक शक्ती दूर होईल. जर घरातील आर्थिक परिस्थिती खूपच अडचणीत असेल तर सकाळी आणि रात्री 108 वेळा श्री गुरु दत्तात्रयाय नमः या मंत्राचा तुम्ही जप करा. दत्तगुरूच्या मार्गाने चालणाऱ्या भक्तांना योग्य मार्ग मिळतो. फक्त प्रार्थना करून काहीही मिळत नाही, त्याच्यासोबत प्रयत्नही करावे लागतात. दत्तगुरूंची शिकवण सांगते की कर्म हे सर्व काय आहे. जर योग्य मार्गाने पैसे कमवले नाहीत तर पैसा कधीच हा टिकत नाही, लक्षात ठेवा. दत्तगुरूच्या मार्गात धर्मयुक्त व्यवसाय याला मोठे महत्त्व आहे. म्हणजेच जे काही करा ते प्रामाणिकपणे करा. इतरांची फसवणूक न करता नीतिमत्ता नक्कीच पाळा. दत्तगुरू सांगतात की कुठलाही व्यवसाय करताना, नोकरी करताना किंवा आर्थिक व्यवहार करताना सत्य धर्म पाळा. जर पैसा मिळवताना एखाद्यावर अन्याय होत असेल तर तो पैसा जास्त काळ टिकत नाही. म्हणूनच आपल्या व्यवसायात किंवा नोकरीत तुम्ही सत्यता अवश्य पाळा. अन्नदान आणि सेवा हा एक गुपित मंत्र आहे. दत्तगुरूच्या मार्गात दानाला खूप महत्त्व आहे. विशेषतः अन्नदान हे सर्वश्रेष्ठ मानलं जातं. अन्नदान केल्यानं घरात कधीही अन्नधान्याची कमतरता राहत नाही. त्यामुळे जर तुम्हाला आर्थिक समस्या भेडसावत असतील तर गरजू लोकांना अन्नदान करा. आठवड्यातून किमान एकदा तरी एखाद्या गरिबाला किंवा प्राण्याला अन्न तुम्ही अवश्य खाऊ घाला. याशिवाय गुरुवारच्या दिवशी एखाद्या मंदिरात किंवा दत्तगुरूंच्या ठिकाणी अन्नदान करायला तुम्ही विसरू नका. अन्नदान केवळ पुण्य मिळत नाही तर तुम्हाला दत्तगुरूंची कृपाही प्राप्त होते आणि तुमच्या आर्थिक अडचणीसुद्धा दूर होतात. त्यामुळं अन्नदान करा. शनी आणि राहूचे प्रभाव कमी करण्यासाठी दत्तगुरूंची आराधना करा. काही वेळा आर्थिक संकट ही केवळ कर्मामुळेच नाही तर ग्रहाच्या प्रभावामुळे सुद्धा येत असते. शनी आणि राहू यांच्या अशुभ प्रभावामुळे अनेक लोकांना पैशाची अडचण येते. अशा वेळी दत्तगुरूंची आराधना हा सर्वात प्रभावी उपाय असतो. जर तुमच्या कुंडलीत शनी किंवा राहूचे दोष असतील तर दत्तगुरूंच्या चरणी प्रार्थना करा आणि खालील मंत्राचा जप करा. मंत्र आहे ओम द्राम दत्तात्रयाय नमः. ओम द्राम दत्तात्रयाय नमः. हा मंत्र रोज 108 वेळा जपल्याने शनी आणि राहूच्या नकारात्मक प्रभावापासून मुक्ती मिळते आणि आर्थिक समस्यासुद्धा दूर होते. दत्तगुरूचा आशीर्वाद आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. दत्तगुरू केवळ आध्यात्मिक उन्नतीसाठी नाही तर लौकिक जीवनातही भक्तांना ते मार्गदर्शन करत असतात. आर्थिक संकट दूर करण्यासाठी दत्तगुरूच्या शिकवणीनुसार श्रद्धा ठेवा, सकारात्मक विचार करा, योग्य कर्म करा, अन्नदान आणि सेवा करा आणि नियमित जप व पूजेसाठी वेळ द्या. जर तुम्ही या गोष्टी मनापासून आणि सातत्याने केल्या तर दत्तगुरू तुमच्या जीवनात समृद्धीचा मार्ग नक्कीच उघडतील.
दत्तगुरू म्हणतात, श्रद्धा आणि सबुरी ठेवा आणि योग्य मार्गाने प्रयत्न करा, मी तुमच्यासोबत आहे. तर तुम्हाला कळत असेल की आर्थिक प्रश्न सोडण्यासाठी आपल्याला दत्तगुरूंचे नामस्मरण करायचं आहे, श्रद्धा ठेवायची आहे. श्रद्धा आणि सबुरी ठेवा, योग्य वेळ आल्यावर तुम्हाला नक्कीच त्याचं फळ मिळेल. नकारात्मक विचार सोडून द्या, सकारात्मक विचाराला थारा द्या आणि रोज तुम्ही पॉझिटिव्ह बोला, म्हणजे हे नक्कीच होणार आहे हेच बोला, हे माझ्याकडून होणार नाही असं निगेटिव्ह विचार तुम्ही करू नका, पॉझिटिव्ह विचार करा, नक्कीच तुमचं दत्तगुरू भलं करतील. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.